जास्त वेळ झोपणाऱ्या व आळशी माणसासाठी आनंदाची बातमी. माणसापेक्षा जास्त झोपणारा व आळशी प्राणी सापडला. झोपेसाठी आणि आळसासाठी अनेकदा लहानपणी मार खाणाऱ्या तसेच मोठेपणीही अनेकांची बोलणी खावी लागणाऱ्या माणसांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मध्य आणि दक्षिण अमेरिकेच्या उष्णकटिबंधीय जंगलात स्लॉथ हा सस्तन प्राणी असून त्याला मराठीत आळशी माकड असे म्हटले जाते. हा प्राणी अत्यंत हळू हालचाल करणारे तसेच उंच झाडावर राहणारा असा हा प्राणी आहे. त्यांची चयापचय दर खूप कमी असल्यामुळे ते दिवसातून 15 ते 20 तास झोपतात. त्यांचे मुख्य खाद्य म्हणजे झाडांची पाने, कळ्या आणि फांद्या हे आहे. यांची हालचाल इतकी मंद असते की त्यांच्या अंगावर शेवाळ वाढते. त्यांनी एक वेळ खाल्लेले अन्न पचायला अनेक दिवस लागतात. यांचा अधिवास ब्राझील, पनामा, कोस्टारिका, पेरू या देशात आहे. हे बहुतेक वेळा झाडावर उलटे लटकून राहतात. त्यांच्या लांब नखामुळे ते सहज झाडावर लटकतात. जमिनीवर ते हळू चालत असले तरी पाण्यात ते छानपैकी पोहू शकतात. यातील मादी स्लॉथ दरवर्षी एका पिलाला जन्म देते. हे पिल्लू काही महिने आईच्या अंगाला चिटकून राहते. यांचे आयुष्यमान सरासरी 20 ते 30 वर्षाचे असते. अलीकडे यांची प्रजाती प्रचंड प्रमाणात होणाऱ्या जंगलतोडीमुळे धोक्यात आली आहे. या प्राण्याकडून माणसाने अनेक गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. शांतता, संयम, ऊर्जा वाचवणे, निसर्गाशी जुळून घेणे, शांतपणे आयुष्याचा आनंद लुटणे, कोणाशी स्पर्धा न करता स्वतःच्या गतीने जगणारा हा प्राणी आहे. स्लॉथमधील चांगले गुण माणसाने घेतले तर निश्चितच माणूस माणूस म्हणून आनंदाने जगेल, यात शंका नाही. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी दादाराम साळुंखे, कराड.